सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय अखेर जाहीर. एका पाठोपाठ एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेऊन आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना अतिशय मोठा दिलासा या ठिकाणी दिला असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता दोन हप्त्यांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की आता एकूण तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा केली असून आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले की लगेचच जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे देखील आता एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता मे महिन्याचा हप्ता वाटप सुरू झाला असून कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होत आहे. आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले असून आता लगेचच जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होताच लगेचच जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचा आता पहिला टप्पा सुरू होणार आहे. म्हणजेच का आता जून महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी आता राज्य सरकारने एकोणीस जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता सर्वात आधी एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. कारण की आता मे महिन्याचा अकरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाला असून आता लगेचच जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. कारण की मे महिन्याचा अकरावा हप्ता वाटप करण्यास उशीर झाला होता आणि याच कारणामुळे लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या आणि हीच नाराजी दूर करण्यासाठी राज्य सरकारने एका पाठोपाठ एक महत्त्वाचा निर्णय घेऊन दोन हप्ते जाहीर केले. म्हणजेच की पहिला हप्ता म्हणजे मे महिन्याचा अकरावा हप्ता आणि जून महिन्याचा बारावा हप्ता जाहीर केला असून आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम ही आता वर्ग करण्यामध्ये आली असून आता जून महिन्याचा बारावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः आता तीन टप्प्यांमध्ये हे वाटप करण्यामध्ये येणार असून आता पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने आता एकोणीस जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून आता सर्वात आधी जून महिन्याचा बारावा हप्ता एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता बँकांची यादी देखील जाहीर केली असून सर्वात आधी आता कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्याचबरोबर आता मे महिन्याचा अकरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा झाला असला तरी आता राज्य सरकारची एक अर्जंट महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे, ती म्हणजेच की आता मे महिन्याचा अकरावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा झाला असून आता लगेचच जून महिन्याचा बारावा हप्ता देखील आता जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र जून महिन्याच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाची कामे तात्काळ करून घ्यावी लागणार आहेत आणि ही दोन महत्त्वाची कामे केली तरच तुमच्या बँक खात्यावरती आता जून महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. मग आता कोणतं काम केल्यानंतर लगेचच जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य करत आहे आणि हे अर्थसहाय्य म्हणजेच की एकूण चाळीस हजार रुपये कसे मिळवायचे ते देखील मी पुढे सांगणार आहे. आणि त्यानंतर आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता आता वाटप करत आहे आणि गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्याचा लाभ कसा मिळवायचा ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तुमचा देखील अतिशय महत्त्वाचा फायदा होणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पाहूयात सविस्तर अपडेट. तर फक्त आता स्क्रीनवरती लक्ष द्या. आता मे महिन्याचा हप्ता कोणत्या क्षणी पूर्णपणे आता वाटप होणार आहे. लगेचच जून महिन्याच्या देखील हप्त्याची तयारी झाली आहे. आता जून महिन्याच्या हप्त्यासाठी म्हणजेच की बाराव्या हप्त्यासाठी राज्य सरकारने आता पूर्ण तयारी केली असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. या ठिकाणी फक्त आता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मे महिन्याचा हप्ता तर आता वाटप झाला आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पुढील एक ते दोन तासांमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होणार आहे. आणि जसा मे महिन्याचा अकरावा हप्ता पूर्णपणे वाटप होणार आहे त्यानंतर लगेचच जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे देखील वितरण सुरू होणार असून साधारणतः तीन टप्प्यांमध्ये जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता सर्वात अगोदर कोणत्या एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता सर्वात आधी जमा होत आहे आणि कोणत्या बँक खात्यामध्ये हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येत आहे, सविस्तर जिल्ह्यांची आणि बँकांची यादी आपण आता पाहूयात. तर आता फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या, कारण की आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता सर्वात आधी एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र लगेचच बाराव्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करून घेणे महत्त्वाचे असणार आहे. कोणते दोन महत्त्वाचे कामे केले की लगेचच जून महिन्याचा बारावा हप्ता मिळणार आहे ते देखील पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये आता एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम म्हणजेच की जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी पहिला जो जिल्हा आहे तो आहे अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला.
अमरावती विभागातील अमरावती, अकोला आणि वाशिम या तीन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी जून महिन्याचा बारावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल आणि जालना या तीन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वाटप होणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये परभणी आणि हिंगोली या दोन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये धाराशिव, लातूर आणि नांदेड या तीन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर कोकण विभागाचा जर विचार केला तर कोकण विभागामध्ये पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड या तीन या चार जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये तर दुसऱ्या टप्प्यामध्ये रत्नागिरी आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर नागपूर विभागाचा जर विचार केला तर नागपूर, चंद्रपूर आणि वर्धा या तीन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये तर दुसऱ्या टप्प्यामध्ये गडचिरोली आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर नाशिक विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी नाशिक, अहिल्यानगर आणि जळगाव या तीन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये तर धुळे जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यामध्ये आणि नंदुरबार जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना तिसऱ्या टप्प्यामध्ये हप्त्याचे वाटप होणार आहे. त्यानंतर पुणे विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी पुणे, सातारा आणि सोलापूर या तीन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्यामध्ये, सांगली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना दुसऱ्या टप्प्यामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना तिसऱ्या टप्प्या म्हणजे साहजिकच जर एक विचार केला तर पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याचे वाटप होणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता तीन टप्प्यांमध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. साधारणतः आता बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्यानंतर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये हप्त्याचे वाटप होणार आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता कोणत्या बँकेमध्ये हप्त्याची रक्कम म्हणजेच की जून महिन्याचा बारावा हप्ता आता कोणत्या बँकेमध्ये वाटप करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे ते आपण पाहूयात. तर फक्त आता स्क्रीनवरती पाहत चला आणि तुमचं बँक अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता या ठिकाणी आता या ठिकाणी जर पाहायला गेलं तर पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की एस बी आय. आता एस बी आय बँकेमध्ये सर्वात आधी जून महिन्याचा बारावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर बँक ऑफ बरोडा असेल, मी नावं सांगत आहे फक्त आता लक्षपूर्वक ऐका. Bank of India, Punjab National Bank असेल, युनियन बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर कॅनरा बँक, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर central bank bank of India, त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता H D F C bank आहे, I C I C I bank आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, ॲक्सिस बँक, येस बँक या देखील बँकेमध्ये हप्ता जमा मध्ये येणार आहे. इंडियन ओव्हरसीज बँक आहे, Indian bank, I D B I bank आणि you C O या देखील बँकेमध्ये आता हप्ता जमा करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. त्यानंतर पोस्ट बँक असेल किंवा ग्रामीण बँक असेल या देखील बँकेमध्ये आता जून महिन्याचा बारावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांचा आणि एकूणच चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे, कारण की जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना याचा फायदा होईल. फक्त आता दोन मिनिटं लक्षपूर्वक ऐका, त्यानंतर जून महिन्याचा बारावा हप्ता कसा मिळवायचा ते आपण पाहूयात. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला. आता जून महिन्याचा हप्ता म्हणजेच की जून महिन्याचा हप्ता जमा झाला असा मॅसेज आला की लगेचच तुमच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा देखील आता मॅसेज जमा होणार आहे, म्हणजेच की आठशे तीस रुपयांचा पहिला हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता लाडक्या बहिणींना वर्षाचे तीन गॅस सिलेंडरचे हप्ते देण्यामध्ये येत आहेत. यामध्ये पहिला हप्ता आठशे तीस रुपयांचा आहे, दुसरा हप्ता आठशे तीस रुपयांचा आणि तिसरा देखील हप्ता आठशे तीस रुपयांचा मिळणार आहे. त्यानुसार आता पहिल्या हप्त्याचे वाटप सुरू झाले असून आता तुम्हाला पहिल्या हप्त्याचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. याच्यासाठी आता तुम्हाला काय करावे लागणार आहे तर लक्षपूर्वक ऐका. सर्वात अगोदर तुमच्या घरातील गॅस हा महिलेच्या नावावरती म्हणजेच की साहजिकच तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला नोंदणी किंवा अर्ज करणे आवश्यक आहे. हा अर्ज किंवा नोंदणी केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठरू शकता, म्हणजेच की तुम्ही तीन हप्त्यांसाठी पात्र ठरणार आहेत. यामध्ये पहिला हप्ता आठशे तीस रुपयांचा मिळणार आहे, दुसरा हप्ता देखील आठशे तीस रुपयांचा आणि तिसरा देखील हप्ता आठशे तीस रुपयांचा, म्हणजेच की वर्षाचे साधारणतः दोन हजार चारशे नव्वद अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा ते आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता एकूणच चाळीस हजार रुपये कसे मिळवायचे थोडक्यात सांगणार आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका. आता राज्याचे अर्थमंत्री अजित पवार आहेत, म्हणजेच की अजित दादा आणि उपमुख्यमंत्री देखील अजित पवारच आहेत. यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना याचा खूप मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. आता तुम्हाला जर छोटा किंवा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी आता राज्य सरकार एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज देणार आहे आणि हे कर्ज घेण्यासाठी लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता हे कर्ज घेतल्यानंतर ही कर्जाची रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज नसल्यामुळे आता तुम्हाला मोठा दिलासा मिळणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी तुम्ही चाळीस रुपयापर्यंत कर्ज काढू शकता. तुम्हाला याच्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करायचा आहे. हा अर्ज केल्यानंतर तुम्ही देखील एकूण चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी पात्र ठरू शकता आणि ही चाळीस हजार रुपयांची रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. म्हणजेच की जी चाळीस हजार रुपयांची रक्कम आहे ती एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता परतफेड करणार आहे. यामुळे तुम्हाला काही अडचण येणार नसल्यामुळे हा देखील निर्णय तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असू शकतो. आता चाळीस हजार रुपये कसे मिळवायचे, गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा, कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता जमा होत आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता जून महिन्याचा बारावा हप्ता सर्वात अगोदर मिळवण्यासाठी कोणते दोन महत्त्वाचे कामे करणे अत्यंत महत्त्वाचे आहे ते आपण सविस्तर पाहूया. आता फक्त लक्षपूर्वक ऐका, कारण की महत्त्वाची बातमी आपण पाहायला पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा झाली आहे. तुम्हाला जर मे महिन्याचा अकरावा हप्ता मिळाला नसेल तर काहीच काळजी करू नका. पुढील एक ते दोन तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होईल आणि जसा मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होईल त्यानंतर लगेचच जून महिन्याच्या देखील बाराव्या हप्त्याची रक्कम वर्ग करण्यामध्ये येणार आहे. कारण की मे महिन्याचा अकरावा हप्ता वाटप करण्यास जो उशीर झाला होता याच कारणामुळे राज्य सरकारने महत्त्वाची घोषणा केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र राज्य सरकारची एक अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही नेहमीच चर्चेमध्ये असते. गेल्या काही दिवसांपासून या योजनेच्या लाभार्थी महिलांच्या अर्जांची छाननी केली जात असल्यामुळे आता तुम्हाला जर जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी महत्त्वाचे कामे करून घेणे महत्त्वाचे असणार आहे. कारण की आता लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पुन्हा एकदा छाननी होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. आणि या पडताळणी अंतर्गत आता अनेक लाडक्या बहिणींचे नाव लाभार्थी यादीमधून आता वगळण्यामध्ये देखील येणार आहेत. जर जर तुम्ही आता हे दोन महत्त्वाचे कामे केली जर नाही तर तुम्ही लाभापासून देखील वंचित राहू शकता. त्यामुळे फक्त आता लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला जर आता जून महिन्याचा बारावा हप्ता जर मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घेणे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. कारण की आता पुन्हा एकदा राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी आता सुरू केली असल्यामुळे तुम्हाला आता दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घेणे महत्त्वाचे असणार आहे. आता या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला. आता ज्या उर्वरित लाडक्या बहिणी आहेत म्हणजेच की पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सध्या तरी आता मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र जून महिन्याच्या देखील हप्त्याची तयारी झाली असली तरी जून महिन्याचा बारावा हप्ता मिळवण्यासाठी आता तुम्ही तात्काळ दोन महत्त्वाचे कामे करून घ्या. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे आहेत ते मी सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे आता तुमचं जे आधार कार्ड आहे हे महत्त्वाचं असणार आहे.
तुमचा आधार कार्ड आता मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी जर लिंक नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या, कारण की आता राज्य सरकारने हे महत्त्वाचे म्हणजेच की अनिवार्य केले असल्यामुळे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक तात्काळ करून घ्यावी लागणार आहे. जर लिंक केलेलं असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. जर ई के वाय सी केलेली असेल तर काहीच काळजी करू नका, मात्र ई के वाय सी नसेल तर तात्काळ के वाय सी करून घ्या, कारण की आता के वाय सी असेल तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या हप्त्याची रक्कम ही आता वर्ग करण्यामध्ये आली आहे. सोबतच जर तुमच्या आधार कार्डमध्ये काही जर स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते देखील तात्काळ दुरुस्त करून घ्या. त्याचबरोबर तुमचा उत्पन्नाचा दाखला देखील तुम्ही नवीन काढून घेऊ शकता. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर दोन महत्त्वाचे कामे, अतिशय महत्त्वाचे कामे म्हणजेच की आता ई के वाय सी करून घ्या आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. हे जर दोन महत्त्वाचे कामे केलेले असतील तर काहीच काळजी करण्याची गरज नाही. जर केलेले नसतील तर तात्काळ ई के वाय सी आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या, कारण की हे दोन महत्त्वाचे कामे केले तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.